Chatrapati Sambhajinagarमध्ये देशभरात गणरायाच्या आगमनाची तयारी ही सुरू असतानाच ती छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा सुरू आहे. मात्र त्यापूर्वी छत्रपती संभाजीनगरमध्ये गणेशोत्सवाला गालबोट लागले. जागेचा वाद सुरू असताना या जागेवरती गणेश उत्सवाला लागणारे ढोल ठेवण्यावरनं वाद झाला आणि त्यानंतर जमीन मालकाच्या कुटुंबावर झालेल्या हल्ल्यात एकाचा मृत्यू झालाय आणि दोन जण गंभीर जखमी झालेत. छत्रपती संभाजीनगरच्या एन सिक्स या भागामध्ये संभाजी कॉलनीमध्ये ही घटना घडली आहे. तर देशभरात गणरायाच्या आगमनाची एकीकडे तयारी सुरू आहे आणि त्याच काळामध्ये ही मोठी दुर्घटना छत्रपती संभाजीनगरमध्ये घडली आहे. अधिक माहिती घेऊयात मोहसिन शेख यांच्याकडनं. मोहसिन, काय अधिक माहिती?
अत्यंत हा सगळा धक्कादायक प्रकार आहे आणि, आणि मोठ्या म्हणजे अत्यंत क्रूरतेने ही सगळा हल्ला करण्यात आला. पाडसवान कुटुंब आणि दुसरीकडे निमाणे कुटुंब असा हा सगळा वाद होता. पाडसवान कुटुंबाने ही सिडकोची जागा घेतली होती, मात्र या जागेवर निमाणे कुटुंबाचा डोळा होता आणि या जागेवर निमाणे कुटुंबातील अध्यक्ष असलेले गणेशोत्सव जो आहे तर तो साजरा केला जायचा आणि यंदाही गणेशोत्सव साजरा करण्यासाठी ती जागा आम्हाला द्या असं त्यांचं म्हणणं होतं. मात्र पाडसवान कुटुंबाला या ठिकाणी बांधकाम करायचं होतं, त्यामुळे त्यांनी जागा देता येणार नाही असं सांगितलं होतं आणि यातूनच हा सगळा वाद झाला आणि निमाणे कुटुंबाने गणेशोत्सवासाठी लागणारे ढोल या ठिकाणी आणून ठेवले होते आणि हे ढोल काढण्यावरून आणि जे बांधकाम साहित्य आणलेलं आहे ते काढण्यावरून वाद झाला आणि निमाणे कुटुंबाने अचानक पद्धतीने पाडसवान कुटुंबावर हल्ला केला. यात चाकू जो आहे तर तो पोटात खुपसण्यात आला आणि त्यात जे आहे तर एकाचा मृत्यू झालेला आहे, दोन जण गंभीर जखमी झालेले आहे. प्रमोद पाडसवान असं मृत व्यक्तीचं नाव आहे. आणि या सगळ्या घटनेनंतर शहरात एकच खळबळ उडाली आहे. एकीकडे शहर सगळं गणेश उत्सवाच्या तयारीत लागलंय, मात्र दुसरीकडे याच सणाच्या सणाला कुठेतरी गालबोट लागल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. या सगळ्या प्रकरणात आता पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे आणि निमाणे कुटुंबाला राजकीय मोठा प्रभाव होता, त्यामुळे ते सतत दादागिरी करत होते हे देखील समोर आलेलं आहे. आता पोलीस या सगळ्या प्रकरणात तपास करत आहेत.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद मोहसिन या संपूर्ण माहितीसाठी.